मुजोनझोरवा गावाला रस्ता नाही, आश्वासन मात्र टनाटन. आदिवासी विद्यार्थ्यांचा रोज चिखलातून प्रवास, लोकप्रतिनिधी गप्प. नमस्कार, मी Jayashree Sonawane, Blue Storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुन अर्जुनी तालुक्यातील खडकी बामणी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या मुजनझोरवा या गावातील रस्त्याची दुरवस्था असून पाऊस आला की रस्ता गायब होतो, त्यामुळे मुजनझोरव्यात नागरिकांचे हाल होत आहेत. या बाबतीत ग्रामपंचायत ग्रामपंचायतकडून वारंवार पत्रव्यवहार प्रशासनाला करण्यात आला, परंतु त्याकडे सतत दुर्लक्ष होत आहे. सदर गाव आजही रस्त्याविना आहे, फक्त जिल्हा प्रशासनाकडून आश्वासन दिले जात आहे. पावसाळा आला की या गावातील लोकांचे हाल अधिकच वाढतात. विद्यार्थ्यांना दररोज शाळेत जाण्यासाठी चिखलातून प्रवास करावा लागतो. बूट चिखलात अडकतात, कपडे मळतात, अनेकदा शाळेत जायला उशीरही होतो. तरीही शासन व प्रशासन याकडे डोळेझाक करत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. निवडणुकीत राजकीय पक्ष व प्रतिनिधीकडून रोड रस्ते व गाव विकासाचे शंभर टक्के टनाटन आश्वासन देतात व निघून जातात. नागरिकांची नेहमी ओरड असते, आम्हाला पक्का रस्ता हवा आहे, पण प्रत्येक वेळी आमच्या वाट्याला फक्त आश्वासनच येतं. आमची मुलं दररोज जीव धोक्यात घालून शाळेत जातात, याची जबाबदारी कोण घेणार? बाजारहाट, दवाखाना किंवा इतर कामांसाठी बाहेर जाणं कठीण होतं. ग्रामपंचायत पदित पदाधिकाऱ्यांची वारंवार प्रस्ताव सादर केले, पण अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे नागरिकांचा संताप उफाळला आहे. आता ग्रामस्थांच्या या प्रश्नाकडे स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासन लक्ष देणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राजकीय नेत्यांकडून होणाऱ्या फसवणुकीबद्दल मात्र सरपंच सौ शर्मिला चिमनकर व उपसरपंच ओमराज दखणे यांनी आमदार व पंचायत समितीच्या माध्यमातून ग्रामीण आदिवासी बहुल गावातील विकास व रस्ते तयार करण्यास आश्वासन दिले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.